नमस्कार मंडळी, मी सूरज करटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आगामी चित्रपट नवरदेव बीएससी ॲग्री या चित्रपटानिमित्त आज त्याचा ट्रेलर लॉन्च इथे अ, संपन्न झालेला आहे आणि माझ्यासोबत प्रियदर्शनी आणि अ, Kshitij Date आहे. आत्ता जो ट्रेलर पाहिला किंवा एकंदरीत सगळं पाहिल्यानंतर चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाने निवडलेला आहे?
ट्रिकी आहे, ट्रिकी आहे, पण आम्ही चित्रपटाची निवड.
सेम हो.
निश्चितच. परंतु जेव्हा नवरदेव ह्या सिनेमाची ऑफर आली, ज्या पद्धतीने तुम्हाला स्क्रिप्टिंग दिलं असेल किंवा ज्या पद्धतीने तुम्ही ती ऐकली असेल, तेव्हा ऐकत असताना काय होतं सर मनामध्ये? म्हणजे हा सिनेमा शेत शेतीविषयी तर प्रमोट करतोच आहे किंवा शेतीविषयी तर तो बोलतोच आहे, परंतु एकंदरीत तुम्ही आता जे सगळं बोलताय की एंटरटेनमेंटचा याच्यामध्ये पॅकेज आहे किंवा ह्याचं जे अं, लिखाण आहे किंवा ह्याचं जे सादरीकरण आहे ते खूप वेगळ्या पद्धतीने झालेलं आहे की टिपिकल नाही झालेलं आहे. सो हे स्क्रिप्टिंग ऐकतानाच सगळं होतं की हे नंतर सगळं आलेलं आहे?
नाही, मला अं, जेव्हा मी स्क्रिप्ट वाचली तेव्हा काही काही स्क्रिप्ट वाचून असं वाटतं की हे फार मस्त लिहिलंय, हे असंच्या असं झालं ना तर मजा येईल. तर ट्रेलर बघताना असं वाटतंय की असंच्या असं झालेलं आहे आणि जी मजा किंवा जे इमॅजिनेशन स्क्रिप्ट वाचताना झालं ते अं, चित्रीकरणात उतरलंय. त्यामुळे नक्कीच ही खुमासदार फिल्म झाली आणि प्रचंड एंटरटेनिंग फिल्म झाली.
पात्राविषयी बोलूया. पात्र थोडी वेगळी दिसतात, पण तुझ्या पात्राविषयी आता आतापर्यंत अशा पद्धतीचं पात्र तू साकारलं नाहीयेस. तुझ्या पद्धतीने अ, थोडेसे अग्रेसिव्ह किंवा अशा पद्धतीने, पण हे खूपच सुंदर पात्र आहे जे तुझ्या वाट्याला आलेलं आहे. सो पात्रासाठी तू चित्रपटाला निवडलंस की काय आहे साधारण?
अं, दोन तीन प्रश्न आहेत यात. तर असं आहे की विनोद आणि राम जे क्रिएटर आहेत फिल्मचे, ते माझे खूप जुने मित्र आहेत. तर अं, मी ए- एका अर्थी त्यांच्यासाठी पण केली आहे फिल्म. बोनस हे आहे की गो- गोष्ट आणि स्क्रिप्ट आणि पात्र खूपच भारी आहे. मला अं, कष्ट घेऊन ते करावं लागलं, करायला मिळालं असं मी म्हणेन. अं, पण ते मित्र आहेत, त्यामुळे मी एनिवे ही फिल्म केलीच असती. तर अं, हे एक झालं. आणि दुसरं म्हणजे काय आहे, खूप खरं पात्र लिहिलंय त्याने. म्हणजे त्यांचा चांगुलपणा जो आहे त्या दोघांचाही, राम आणि विनोद सर दोघांचाही, तो चांगुलपणा त्या पात्रात उतरलाय. त्यामुळे ते करणं हे अजून मजेदार आहे. आणि अं, त्यांनी ते अनुभवलंय ना सगळं त्यांच्या आयुष्यात, त्याच्यामुळे ते बाहेर येताना इतके प्रामाणिकपणे आलंय की मला सतत हा विचार करावा लागायचा की नेमकं हा सीन करण्यामध्ये मी माझं इंटरप्रिटेशन सोड, तुझं काय म्हणणं आहे, तुला काय हवंय, का हवंय हा सीन, तू का लिहिलायस, हे जाणून घेऊन करत होतं. त्यामुळे थ्रू आउट अभिनय करणं या फिल्ममध्ये फार चांगला अनुभव होता.
निश्चितच. तुझा
अ, सुकन्या नावाचं पात्र आहे. अम, अशी मुलगी की जी याला पसंत आहे आणि ट्रेलर मध्ये आपण बघतोय की अ, तिला पण तो पसंत आहे, तिला हरकत नाही त्याच्या शेती करण्याशी. अ, असं पात्र जे शेतकऱ्याशी लग्न करायला तयार आहे, आत्ताच्या काळात हे बोल्ड पात्रच म्हणावं लागेल. आणि अ, तिच्या घरच्यांचा विरोध आहे फायनली, कारण घरचेच ठरवतात की मुलीला कुठल्या घरी द्यायचं. त्याच्यामुळे अ, जो घरच्यांना प्रॉब्लेम आहे की शेतकऱ्याशी कसं लग्न करायचं, तो या फिल्म मध्ये सॉल्व्ह होताना दिसलाय माझ्या मार्फत किंवा माझ्या घरच्यांबाबत. अ, तर हे माझं पात्र आहे. आणि आता फायनली आमचं लग्न होतं का नाही होत, का हार्दिक जोशीचं जे पात्र आहे त्याच्याशी माझं लग्न होतं, काय ट्विस्ट आहेत फिल्म मध्ये हे आपल्याला सव्वीस जानेवारीला पाहायला मिळेलच.
निश्चितच, पण सिनेमामध्ये अ, गोष्ट ग्रामीण आहे, ग्रामीण भागातली आहे किंवा तिथल्या शेतकऱ्यांचे, त्यात रॅप सुद्धा आहे. सो हे प्रेक्षकांना किती अप्रोचेबल असेल?
आणि वि- विविध फॉर्म्स आहेत या फिल्ममध्ये. एक लव्ह सॉन्ग आउट झालंय आमचं, रॅप आहे, एक शेतकरी अँथम आहे जो पुढे येईल हळूहळू, एक फक्त डान्स नंबर आहे असं गाणं आहे. तर आता याच्यातून किती व्हरायटी <laughs> लागते अं, मोठा प्रेक्षक वर्ग अट्रॅक्ट करण्यासाठी. आणि अट्रॅक्ट करणं हा म्हणजे फक्त वृक्षपणा नाही त्यातला, तर खरंच प्रत्येक प्रेक्षक वर्गाचा आणि शक्य तितक्या लोकांना सामावून घेण्याचा प्रयत्न केलाय हा सिनेमा करताना. त्या पद्धतीचे सीन्स लिहिले, नाट्य आहे, संवाद आहेत, अं, विषय तसा आहे. त्यामुळे मला असं गट फिलिंग आहे की किमान जो बघेल त्याला निश्चित तो सिनेमा आपला वाटेल, आवडेल. तर बघायला किती जातात हा गॅम्बलच आहे सगळ्या या क्षेत्रामध्ये, पण आम्ही आमच्याकडनं प्रामाणिकपणे खूप जोर लावलेला आहे. त्यामुळे अशी इच्छा आहे की आणि आशा आहे की प्रेक्षक जातील पाहायला.
निश्चितच एक अवांतर प्रश्न असा, कारण धर्मवीर टू येणार आहे, त्याची चर्चा सुरू आहे, शूटिंगही सुरू झालेले आहे आणि आजच निकाल लागलेला आहे माननीय एकनाथ शिंदेच्या बाजूने, याच्यावर तुझं काय मत आहे?
काय मत नाही, मी नागरिक आहे, नागरिक म्हणून त्या बातमीला सामोरं गेलोय. जसं तुम्ही गेलात तर तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही वेगळ्या पद्धतीने असू शकता, पण जसं कोणी वाचलं तसं अरे मी ती भूमिका केली आहे. म्हणजे अजून काही मी काही पॉलिटिकली इन्व्हॉल्ड नाही अजिबातच. त्यामुळे कोणीही जसं स्वागत करेल त्या बातमीचं तसंच मी केलेलं आहे.
निश्चितच नवरदेव सव्वीस अ, जानेवारीला येतो आहे आणि प्रजासत्ताक दिन सुद्धा आहे त्यानिमित्ताने. सो प्रेक्षकांना कसं आवाहन कराल तुम्ही?
महत्वाची फिल्म महत्वाच्या दिवशी रिलीज होतीये, त्याच्यामुळे झेंडावंदन करा आणि तडक चित्रपटगृहात जाऊन सिनेमा बघा.
Exact exactly the same. <laughs>
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.